कलेला चालना देण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेलं संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह गुरुवारी लागलेल्या आगीत भस्मसात झालं. पण हे नाट्यगृह नव्यानं उभारण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करू अशी ग्वाही देत 2 दिवसातच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार Kolhapur दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याकडून जास्तीत जास्त निधी मिळवण्यासाठी प्रयत्न करू असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. दरम्यान पालकमंत्र्यांसह जिल्ह्यातील विविध लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आग लागलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाची पाहणी केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेलं केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे Kolhapur चं सांस्कृतिक वैभव आहे. गुरुवारी रात्री उशिरा या नाट्यगृहाला भीषण आग लागली. या आगीत केशवराव भोसले नाट्यगृह जळून बेचिराख झालं. त्यानंतर सकाळी पालकमंत्री हसन मुश्रीफ मुंबईहून महालक्ष्मी एक्सप्रेसमधून Kolhapur आत आले आणि त्यांनी रेल्वे स्टेशनवरून थेट नाट्यगृह गाठलं. जळून भस्मसात झालेल्या नाट्यगृहाची आणि खासबाग मैदान परिसराची त्यांनी पाहणी केली. आगीमुळे बेचिराख झालेल्या नाट्यगृहाची भग्न अवस्था पाहून पालकमंत्री मुश्रीफ भावूक झाले. हे नाट्यगृह म्हणजे Kolhapur च्या सांस्कृतिक चळवळीचा ठेवा आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी उभारलेलं नाट्यगृह आगीत जळून भस्मसात होणं ही हृदयाला चटका लावणारी आणि मन सुन्न करणारी बाब आहे. पण हे सांस्कृतिक वैभव पुन्हा उभं करू अशी प्रतिक्रिया नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केली.
पाहिल्यानंतर अतिशय मन सुन्न झालेलं आहे. छत्रपती शाहू महाराजांनी 109 वर्षापूर्वी बांधलेले नाट्यगृह अशा रीतीनं जळून खाक होईल हे कधी आम्हाला स्वप्नातही वाटलं होतं. फारच हृदयद्रावक, अंतःकरणाला चटका देणारा हा प्रसंग आहे असं मी मानतो. आणि म्हणून आता अशाच पद्धतीने आम्ही सर्व लोकप्रतिनिधी हे नाट्यगृह उभं करणं किंवा ह्याच्यापेक्षा किंवा चांगलं उभं करणं हे आमच्या समोरचं आव्हान आहे आणि ते आम्ही पार करू.
दरम्यान ऐतिहासिक वास्तूला लागलेल्या आगीच्या घटनेची सखोल चौकशी करण्यात येईल असं पालकमंत्री मुश्रीफ यांनी घोषित केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिकेचे आयुक्त डॉ. के. मंजुलक्ष्मी, माजी नगरसेवक आदिल फरास यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.